36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिरोंचा तालुक्यातील कोटापल्ली येथे मदनाम पोचमा देवी मंदिर परिसरात गुढीपाडवा सणानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 7 आणि 8 एप्रिल रोजी शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या बोनालू जत्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. काल 8 एप्रिल हा यात्रेचा शेवटचा दिवस असल्यामुळे महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यातील हजारो भाविकांनी बोनालूचं दर्शन घेतलं. यामुळे भाविकांच्या गर्दीने मदनाम पोचमादेवी मंदिराचा परिसर फुलून गेला होता. कोटापल्ली गावात असलेल्या मदनाम पोचमादेवी मंदिरामध्ये दरवर्षी गुढीपाडवा सणानिमित्ताने जत्रा भरते. यावर्षीसुद्धा 7 आणि 8 एप्रिल रोजी जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मदनाम पोचमादेवी यांचे भक्तगण सिरोंचा तालुक्यासह तेलंगणा राज्यात आहेत. उत्सवादरम्यान विविध प्रकारची दुकाने लागली होती. भक्तगण मदनाम पोचमादेवी यांचे भक्तगण सिरोंचा तालुक्यासह तेलंगणा राज्यात आहे. उत्सवादरम्यान विविध प्रकारची दुकाने लागली होती. भक्तगण मदनाम पोचमादेवीचं दर्शन घेऊन पूजा अर्चा करत होते. आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी देवीला साकडे घालत होते. बोनालू म्हणजे एका कलशात प्रसादरूपी खीर शिजवली जाते. शिजवलेली खीर सजविलेल्या मडक्यात ठेवली जाते. नंतर ते मडके डोक्यावर घेऊन महिला भाविक मंदिराच्या सभोवतालील 3 प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर देवीला प्रसाद अर्पण करून उपस्थित भाविकांनाही प्रसाद वाटला जातो. मदनाम पोचमा देवी जत्रा ही तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा आहे. सदर जत्रा भाविक आणि नागरिकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलंय. यात्रेसाठी दोन्ही राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या भाविकांना आणि नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी मंदिर कमिटीकडून आलेल्या भाविकांसाठी 2 दिवसांची राहण्याची, जेवणाची आणि सर्व सोयीसुविधा करण्यात आली होती. यात्रेच्या पहिल्या दिवशी देवी गंगा स्नान करून आले. नंतर मंदिर परिसरात सायंकाळी 9 वाजेपासून सकाळी 7 वाजेपर्यंत देवीचे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रविकुमार एमुर्ला, सिरोंचा, गडचिरोली.